पाथरी तालुक्यातील मरडसगाव ते हदगाव पाटीपर्यंत रस्त्याचे काम प्रगतीपथावर चालू आहे. या रस्त्यावर जागोजागी छोटे व मोठे खड्डे असून या रस्त्यावर अनेक घा- अपघात होऊन अनेक नागरिक आणि महिला गंभीर जखमी झाले आहेत. या रस्त्याचे काम जलद गतीने होत नसल्याने अनेक गावातील शेतकऱ्यांच्या शेतातल्या पिकांच्या धुळीमुळे मोठे नुकसान होत असून हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांनी केला असून या महामार्गावरील विविध ठिकाणीच्या रस्त्याच्या कामाची चौकशी करून रस्त्याच्या कामाचा दर्जा उत्कृष्ट असावा आणि प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांनी केली आहे. तसेच संबंधित असलेल्या इंजिनियर व गुत्तेदाराची चौकशी करून कारवाई करण्याची मागणीही गावकऱ्यांनी केली आहे.
मतदारसंघाचा दौरा करीत असताना मी मरडसगाव येथे पाथरीहून मरडसगाव येथे जात असताना रस्त्यामध्ये काम चालू असताना आढळून आलं आणि त्यामध्ये स्वतः प्रत्यक्ष पा खाली उतरून मी तो रोड बघितला. खाली सोलिंग बरोबर आथरलेली नाही, मुरुम बरोबर टाकलेलं नाही, अर्धवट असं काम त्या ठिकाणी मला आढळून आलं. त्यामुळं मी अशी तक्रार संबंधित खात्याकडे केलेली आहे. या संबंधित गुत्तेदार कोण आहे याचं मला काही माहिती नाही, पण हे जे काम होत आहे ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत आहे. त्यासाठी जी चौकशी व्हावी अशी मी तक्रार संबंधित खात्याकडे केलेली आहे. त्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं व या संबंधित गुत्तेदार कोण आहे याला या कामाचा मोबदला न देता पहिले कामाची तपासणी करावी अशा प्रकारची विनंती मी शासनाला केलेली आहे.